भावांनो, आजकाल काय होतं ना, हे बिगिनर लोक जे जिमला येत आहेत आणि 2-3 महिन्यातच जिम सोडून देतात. कारण काय सांगतात की जिमला गेलो, बॉडीज बनत नाही म्हणून. तर यावरती मला एकच सांगायचं आहे, ज्या ज्या मुलांना असं वाटतं की जिमला जाऊन 2-3 महिन्यात बॉडी बनत नाही, पहिली गोष्ट तर तुमचं चुकतंय कुठे ते शोधा. मला एवढंच वाटतंय की तुमचं कुठे चुकतंय माहिती आहे का? तुम्ही जो वर्कआउट करताय, वर्कआउट करताना तुमची जी बॉडी आहे ती पंपच होत नाहीये. आणि जर तुमची बॉडी पंप होत नसेल वर्कआउट करताना, तर ते एक साईन आहे की तुमची मसल ग्रोथ होत नाहीये. किंवा जर बॉडी चांगला पंप देते वर्कआउट करताना, म्हणजे तुमचा वर्कआउट जो आहे तो तोडफोड चालू आहे आणि तुम्ही तुमच्या लिमिटेशनच्या बाहेर जाऊन डंबेल उचलताय किंवा चेस्ट प्रेस करताय किंवा शोल्डर मारताय, काही असेल, जो वर्कआउट आहे तो तुम्ही तुमच्या लिमिटेशनच्या बाहेर जाऊन करताय, म्हणजे तुमची बॉडी चांगला पंप देते. अदरवाईज जर तुमच्या बॉडीला पंपच येत नाहीये, तर तुम्ही तुमच्या लिमिटेशनच्या पुढे वर्कआउट करतच नाहीये, हे सिंपल साईन आहे. आणि बॉडी जर तुमची पंप होतच नाहीये, तर मित्रा तूच सांग, तुझी बॉडी बनणार कशी, मसल ग्रोथ होणार कशी? जेव्हा मसल तुटणार, ब्रेक होणार, तेव्हाच तुझा मसल तिथे क्रिएट होणार, नवीन मसलची ग्रोथ होणार. हे सायन्स आहे. जर तू तुझ्या लिमिटेशनच्या पुढे muscle break करतच नाहीये, तर तुझी बॉडी होणार कशी? आणि पर्यायाने शेवटी तू वैतागतोस मेहनत करून आणि मग पुन्हा तुझं जे पहिलेचं रुटीन होतं, जिम सोडायची, एन्जॉय करायचं, तेच फॉलो करतो आणि शेवटी काय जिमला बदनाम करतोय. तर मित्रा, एकदा तू तुझ्या लिमिटेशनच्या बाहेर जाऊन वर्कआउट कर, बॉडीला मस्त पंप येईल. 2-3 दिवसानंतर तुझा तिथला मसल ग्रो झालेला दिसेल आणि तुला पुन्हा वर्कआउट करायला मजा येईल. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच फॉलो कर, शेअर कर, लाईक कर.